हाय, गुड मॉर्निंग. मी आता सकाळी 7 वाजले, आज लय लेट झालेलं आहे आणि स्वयंपाक करते आहे. 7:15 वाजत आलेली आहे. आज उठलोच खूप लेट. भाजी वगैरे झाली आणि म्हटलं मग आता स्वयंपाक करून देवपूजा. आज मंगळवार आहे, आज देव वगैरे धुवायचे आहे, तर म्हटलं सगळं आवरूया आणि मग हे गेले की मग आपण देवपूजा वगैरे करू. तोपर्यंत घरातलं अजून कपडे धुवायचे आहे आणि नाश्ता पण करायचा अजून, नाहीतर इथं टायमाला एवढ्या वेळ होऊन जातं माझं सगळं. आणि काय आवडतं हे जायचं ह्याच्यापर्यंत, पण फक्त कसं मला सवय आहे की म्हणजे नाश्ता वगैरे करायच्या आधी देवपूजा करायची, पण मग आज देवपूजा लेट करेन. गेला तर तिकडे पाणी भरून ठेवत आहेत कपडे धुवायला. तिकडे गरम ते खूप, त्यामुळे दरवाजा उघडा ठेवला तर मच्छर खूप येते. त्यात मी अगरबत्ती लावून दिली. मग बकेट लावली.
तिकडे सांडायला.
ते फक्त ठेव तिथं. आता झाल्या चपात्या पण. गडबड होऊन जाते. मी असंच 8-10 दिवसापासून तब्येत अशी खराब आहे ना, तेव्हापासून लेटच होतो उठायला, मग म्हणून व्हिडिओ पण बनवता येत नाही. त्यामुळे गडबड झाली की मग नाही बनवता येत व्हिडिओ. पण म्हटलं तर जाऊ दे, आता काय होत नाही आपल्याकडून. त्यामुळं देवपूजा वगैरे दररोज होती, तरी लेट उठलं तरी. फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी कसं देव सगळे धुवावे लागते ना, त्यामुळं मग ते नाही होत, कारण घासून बिसून सगळं सगळंच घासावं लागतं. ते वर ठेव, लाडूचा डब्बा पण ठेवून दे. आता कपडे धुवून घेते मी. हे जरा आणतो ते भरलेलं बाहेरचं.
आता आवरून घेते पटकन, लय गरम राहिलं. ती अगरबत्ती इकडे लावूया आणि आता पटकन आवरून घेते मी. हाय, आत्ता सगळं काम आवरलं. मागं लाईट आहे त्याचं दिसतं ते असं हे झालं की मग व्यवस्थित दिसतं. मी इथं आरशाच्या इथं ठेवला खिडकीत. तर माझ्या आत्ता सगळी देवपूजा वगैरे आत्ता झाली. हे पण गेले, बरोबर 9 वाजत आले. कारण आजकाल लईच लेट व्हायला लागलं जरासं, ते तब्येत ठीक नसल्यामुळे ना हे होतं. आणि आपलं माझ्या हाताला असं जरासं भाजलेलं पण आहे, ते पण जरा दुखते सारखं सारखं काम वगैरे करतात, त्यामुळे हळूहळू हळू जरा जपून करावं लागतं. आता देवपूजा झाली आणि सगळंच काम आवरलं आता. आता 9ला 10 मिनटं कमी आहेत, एक 10 मिनटं बसेन आणि मग मी माझं लॅपटॉप वगैरे चालू करून काहीतरी काम करेन आता. आणि तुम्हाला दाखवते देवपूजा वगैरे झालेली, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ही अशी छान मस्त देवपूजा झाली. नारळाचं झाड इतकं वाढलं, इतकं इतकं मोठं झालं ते असं. आणि परवा मी माठ पण आणला, मी माठ इथंच ठेवलेलं आहे, असं भरून पण ठेवला, म्हणजे परवाच भरून ठेवलेलं आहे, आज पण भरून ठेवला. असं छान माठ आणलं. आणि इकडं बाहेर पण झाली आपली देवपूजा. मस्त वातावरण छान वाटते, शांत वातावरण. झाडं किती नारळ काढायचे आहेत, बघू आता कधी. इकडून ते रस्ता आहे तसा गाड्या जाते तिकडून. चला आता आवरलेले. मी असं थोडं बाहेर येऊन बसले हवेला. हवा छान मस्त सुटलेली आहे आणि बाहेर वातावरण पण. आणि इथं पक्षी खूप ओरडत होते, आता बंद झाले ते ओरडायचं. व्हिडिओ चालू केला की बंद होऊन जातं. मी 2-3 वेळेस प्रयत्न केला, आता ओरडायला चालू झाले. छान वाटतं असं शांत वातावरण आणि हे पक्षी असे ओरडतात. मी काम करत बसले होते आणि हे ओरडायला लागले म्हणून मी बाहेर आले.
बाहेर असं छान गार हवा सुटलेली आहे, मस्त छान वाटतं असं हिरवळ बघत बसायला. पण कसं काम पण असतं त्यामुळं. आज स्वयंपाक काय नाही आहे, खिचडी बनवणार आहे आणि भाजीपाला वगैरे आणायचं आहे म्हणून निवांत आहे. नाहीतर मग हे स्वयंपाक करावा लागला असता मला. 5 वाजले, भाजी आणायला मला 6:15 वाजता जायचं आहे. आता माझं आवरलेलं आहे, 6 वाजलेलं आहे. मी देवपूजा करते आहे, कारण जरा लवकरच जायचं तर त्यामुळं म्हटलं लवकरच देवपूजा करू. कारण मग इथं देवापाशी देवा दरवाजात देवा, आणि मी तिकडं कोळसा गरम करायला ठेवलेलं आहे, तर ते गरम झालेलं आहे का बघूया. चला हे आधी बंद करून ठेवते कोळशाची पिशवी आणि मग जाऊ. आता धूप लावायचं पण घेतलेलं आहे, ते धूप टाकलं आहे आणि इकडं असा कोळसा गरम करते, जरा चिमट्यानं पकडते. मोबाईल ठेवून देते इथं ठीक आहे. आता असं जरा गरम करून घेते याला. हे आमच्या घरमालकीने दिलेलं आहे, त्या चूल पेटवते ना, खाली स्टँड ठेवते म्हणजे लवकर होऊन जाईल. हे पापड भाजायचं आहे ना, मी त्यालाच केलेलं आहे. ते हे भाजून घेते. आणि असं असं एवढंसं धूप घेतलेलं आहे. हे बाळूमामाच्या तिथून आणलेले आहे, ह्यांच्या ऑफिसमधले जाते ना दरवेळेस बाळूमामाला, तर मग तिथून ते आणते अगरबत्ती वगैरे, धूप छान भेटतं आणि स्वस्त पण छान आहे तिथं. आणि अगरबत्त्या तर भरपूर व्हरायटीमध्ये भेटते अशा फ्रूटमध्ये वगैरे. तब्येत ठीक नाही तर हे झालं, सर्दी, एवढं गरम ते तरी सर्दी होती. कोळसा छान भाजून घेते, मग दिवा वगैरे लावते, अगरबत्ती लावते आणि मग जाऊ भाजी आणायला.
कंटाळा येऊन जातो जायचं एकटीला चालत. म्हणजे ते अर्ध्या वाटेत भेटते ते, पण कसं नको वाटतं. पण एकदा घरात आहे तोपर्यंत, घरातनं बाहेर पडले की काही नाही वाटत. घरात असले की कंटाळा, असं घरात असले कंटाळा कंटाळा नाही. दिवसभर आपण घरात असतो ना, मग त्यामुळं बाहेर पडायला नको वाटतं. पण एकदा बाहेर पडलं ना, भांडी पण लावून घेते. बाहेर पडले की छान वाटतं. मग अशी चहा केलेली भांडी त्याला लाल करून घेते. आमच्या घरमालकीण कशी चूल पेटवत्या ना, मग त्या कोळसा पडतो त्या मला देते, कारण त्यांना माहिती आहे मी धूप लावते, तर मग ते देते. त्या पण लावत्या घरात असल्यावर धूप, मग मला थोडं त्यांना थोडं त्या घेत्या. इथं दुसरं कोणी नाही लावत एवढं. मला कसं आवड आहे त्यामुळे मी करते. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, त्या मला देत्या. कारण नाही तर मग आपल्याला कुठं हे कोळसा वगैरे भेटतो ना, आता गॅसचे हे आलेले. तरी पण मी काय केलं होतं, बाहेर आम्ही धूप करतो ना, तर मग तिथं आम्ही ती लाकडाची छोटी छोटी लाकडे आहे ना, तिथं असं त्यांचे कोळशे पाडले होते. मग ते होते, मग त्यांना समजलं, नंतर मग ते मला द्यायला लागले. नाही आधी मी पण आधी करत नव्हते, यांचे सर वगैरे जायचे ना, ते बाळूमामाला जायचे, आणून दिलं. मग तेव्हापासून मी करते, छान वाटतं पण. आता करते आणि मग देवपूजा करते. देवपूजा झाली. देवपूजा करू पण इतका घाम आला ना, भरपूर घाम आला. मग फॅन लावला, चिऊ आली होती, मग त्यामुळं काय व्हिडिओ बनवलं नाही. आवरलं सगळं, धूप पण तिकडे जाळतं, इथं थोडं ठेवलं, आता फॅन लावला पण पलीकडे ठेवला. आता थोडा वेळ बसते आणि मग जाते, निघते. कारण 6:30ला हे म्हणजे 5 मिनटं कमी असताना निघ किंवा 10 मिनटं, म्हणजे ते बरोबर 6:30ला सुटते, मग भेटतील ना. नाही तर मग मी लवकर जाते, कारण मी एकतर फास्ट चालते ना, त्यामुळं लवकर पोचते. हे येते हळूहळू हळूहळू, म्हणून म्हणजे 6:30 वाजताच निघ बरोबर. तर चला दाखवते मग, जर तिथं म्हणजे असं हे झालं ना, लक्षात राहिलं तर दाखवते. संध्याकाळी भाजी वगैरे आणतेच ना, त्यावेळेस संध्याकाळी आल्यावर भेटू. बाय.
आम्ही आत्ताच आलो भाजी वगैरे घेऊन. आता मला अजून स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक म्हणजे खिचडी बनवणार आहे. तर हे काय भजी आहेत काय?
होय.
हे गरमागरम भजी, हे चिऊचा खाऊ फरसाणा आणला, हे पुलाव मसाला, अजून काय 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 आणलेलं आहे. हा भोपळा आणला, मी उद्या घाऱ्या करणार आहे. तर हा भोपळा. आज पण काय भाजीला एवढं जास्त नव्हतं. फ्लावर आणला आणि काय मक्याचं कणीस. आम्ही एवढे इथं कैऱ्याची झाडं आहे, आंब्याची झाडं आहे, पण कैरी आम्ही आता विकत आणलेली आहे ही अशी.
ते रायवळ आहे, त्याच्यामुळे आणली.
हा का?
आंबट असते भरपूर.
हा, आणि टोमॅटो थोडे आणले. आणि इकडे मेथीची भाजी, उद्याच्याला मेथीची भाजी आहे डब्याला, तर ते आता साफ करून घ्यायची. ती आता साफ करत बसते. आणि हे मला मोतीचूरचे लाडू आवडते. आम्ही काल मी मिस्टरांना माझ्या म्हटले मला आवडतं, तर आज मग त्यांना मी आठवण करून दिल्यावर मग त्यांनी घेतली. <laughs> असं त्यांच्या लक्षात राहत नाही काय, त्यांना असं आठवण करून द्यावं लागतं. मग त्यांनी मला घेऊन दिलं. ते पण उघडणं झाले.
चिकट टेप लावले.
हां, तिखट टेप लावले. नक्क काढली ना, त्यामुळे हे असे मिक्स घेतले. असं गोड खायची जरासं लईच इच्छा होती. ही पाण्याची बॉटल झालं. आता मेथीची भाजी वगैरे साफ करशील ना मेथीची भाजी? मी इथं भात बनवते आणि हे पसारा पण ठेवते. खिचडीसोबत हे कशा कैरी कोणती रायवळ, हे रायवळ गावरान असतं ना, हे जरा आंबट असतं म्हणून मग ही अशी घेतलेली आहे त्यांनी.
रायवळ.
मला जरा असं खोकला आल्यासारखं होतंय आणि मला मक्याचं कणीस आवडतं. तर भोपळ्याच्या उद्या मी घाऱ्या करणार आहे दुपारी. हे असं भोपळा किती अर्धा किलो आणला, हे एवढंच आणखी एक आहे. तर मग मी उद्या दुपारी करत घाऱ्या आणि तुम्हाला पण दाखवते. मला आवडते चहासोबत खायला, तर मी घेतल्या. तर आता आवरते सगळं पसारा आणि खिचडी बनवते. आणि आता काय पुढं हे नाही करत आणि आता बंद करते व्हिडिओ आणि आपण उद्या भेटू. तर बाय, गुड नाईट. आता एवढा पसारा आवरून घेते.